कोपरगाव तालुक्यातील टाकळी परिसरातील स्वस्तात बिनशेती प्लॉट देतो असे म्हणत तब्बल एकोणतीस जणांना गंडा घालून सेहेचाळीस लाख रुपयांची रक्कम घेऊन प्लॉटचा ताबा देणारा, मात्र सदर प्लॉट नावावर न करता दुसऱ्यालाच विकून फसवणूक करणारा महाठग शिवमदास याला कोपरगाव शहर पोलिसांनी गजाआड केले आहे. शिवमदास याला कडक शासन व्हावे, त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी व फसवणूक झालेल्या नागरिकांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्यासह फसवणूक झालेल्या नागरिकांनी एका निवेदनाद्वारे कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्याकडे केली आहे. यावेळी भरत मोरे, गगन हाडा, सचिन आसने, अरुण आहेर, भाऊसाहेब मोरे, चांगदेव बंदरे, सागर आहिरे यांच्यासह पीडित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोपरगाव तालुक्यातील टाकळी या परिसरामध्ये दोन हजार बावीस साली शिवमदास हा आरोपी, त्यानं त्या ठिकाणी दोन एकर क्षेत्र विकत घेतलं. त्याची गुंठेवारी करून गोरगरीब लोकांना त्या क्षेत्रातील अर्धा गुंठा, एक गुंठा, दोन गुंठ्यापर्यंत त्याने त्याची विक्री केली. पण त्याआधीसुद्धा त्याने एका बाहेरगावच्या एका बिल्डरला ते क्षेत्र पूर्णपणे विकलं होतं. वकील मॅनेज करून, रजिस्टर ऑफिस मॅनेज करून त्या ठिकाणी त्यांनी ही गुंठेवारी पुन्हा एकदा दुसऱ्यांदा गोरगरीब लोकांना विकण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि लोक त्या ठिकाणी फसलेसुद्धा. या शिवमदास या आरोपीनं पुन्हा नाशिक, मुंबई यासारख्यासुद्धा परिसरामध्ये अनेक वेळा अशा जमिनी घेऊन त्या ठिकाणी दोन दोन तीन तीन वेळा पैशाची लाच देऊन चांगल्या चांगल्या अधिकाऱ्यांना आपल्या जाळ्यामध्ये फसवून गोरगरीब नागरिकांची फसवणूक अनेक मोठ्या मोठ्या शहरांमधून सुद्धा केलेली आहे. एक वकील, त्याचं नाव मी मुद्दामून घेत नाही, पण तो कोपरगाव तालुक्यातील कोपरगाव कोर्टामध्ये एक नामवंत वकील आहे. वकिली या व्यवसायाला काळीमा फासणारा तो वकील, त्याला सगळी माहिती असताना जे पीडित नागरिक आहेत, जे ज्यांनी गुंठेवारी घेतली त्या लोकांनी सर्च रिपोर्टसाठी त्याकडे कामे दिली होती आणि त्या आरोपीचा तो खास वकील आहे. तो आरोपी कुठला बाहेरचा, हा वकील कोपरगाव तालुक्यामध्ये या कोपरगावच्या मातीतला खातो, इथल्या नागरिकांचं खातो आणि अशी आरोपीपणा आपल्या नागरिकांशी करतो. तो वकील पुन्हा एकदा मी उल्लेख करतो त्याचा, त्यानं या पीडित नागरिकांना फसवलं, सर्च रिपोर्टमध्ये सगळ्या गोष्टी झाकून पुन्हा त्यांना विकत घेण्यास भाग पाडलं. खरं तर त्या शिवमदासपेक्षा त्या वकिलाला या पोलीस प्रशासनानं अटक केली पाहिजे, त्याच्यावर खऱ्या अर्थानं गुन्हे दाखल होऊन ही सगळी भरपाई त्या वकिलाकडून केली पाहिजे. आता आम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन मथुरे साहेबांना आम्ही निवेदन दिलं. सर्व ब्राह्मणगाव परिसरातील, कोपरगाव परिसरातील, सोनारी परिसरातील, टाकळी परिसरातील अनेक पीडित नागरिक आहेत, त्यांनी ते गुंठेवारीमध्ये ते फसलेत. त्या आरोपीला आज अटक केली आहे. आरोपी कमीत कमी शंभर किलोच्या पुढे आहे.
वजनदार असा आरोपी शासन प्रशासन त्याला पोचतंय का? अशा लोकांना आपण पोचतं जे गोरगरीब लोकांच्या टाळूवरचं लोणी खातो अशा लोकांना शासन प्रशासन पोचतं आणि असे हरामखोर वकील त्यांना मदत करतात. आज शिवसेनेच्या वतीनं, युवा सेनेच्या वतीनं आमचे ग्रामीण भागातील शिवसेनेचे नेते सचिन भाऊ आसने यांनी आम्हाला हा सगळा प्रकार सांगितला, म्हणून आम्ही आज शिवसेनेच्या वतीनं पोलीस स्टेशनला निवेदन देतोय. या आरोपीला अटक झाली आहे. या आरोपीवर कठोरात कठोर मकोका या कायद्याखाली त्याला शिक्षा मिळावी आणि त्याची सगळी जी संपत्ती असेल ती संपत्तीचा लिलाव होऊन या गोरगरीब लोकांना त्याची भरपाई लवकरात लवकर मिळावी. आज फक्त आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं शांततेच्या मार्गानं, पण उद्या येत्या काळामध्ये लवकरात लवकर जर या गोरगरीब एक ऊसतोड कामगार एक महिला आहे, वृद्ध महिला, त्या महिलेने तिची आयुष्यभरची पुंजी कमवलेले पैसे तिने सगळे साचून तिने अर्धा गुंठा जागा घेतली, तिची सुद्धा त्या ठिकाणी फसवणूक झाली. अशा सगळ्या गोरगरीब लोकांना पुन्हा भरपाई मिळावी त्यासाठी शिवसेना, युवासेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना नेहमी या लोकांच्या पाठीशी राहील. या लोकांना जोपर्यंत भरपाई भेटत नाही तोपर्यंत हा आरोपी आणि तो हरामखोर वकील त्याला आम्ही सोडणार नाही. याची गंभीर दखल पोलीस प्रशासनानं घ्यावी एवढंच मी या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
पोलीस प्रशासनाचं आभार व्यक्त करतो का त्यांनी त्या शिवमदासाला अ, अटक केलेली आहे. खरं तर असे जे हरामखोर आहे, जे गोरगरीब जनतेला फसवतात, त्यांना कठोरपेक्षा कठोर शिक्षा आली पाहिजे. कारण की शेतकरी वर्ग आहे, शेतकरी वर्गांना त्यांनी इतकं अ, खतरनाक फसवलेलं आहे ना का असं वाटतं का ते आता तो जर कधी जेलमध्ये नसताना आमच्या तावडी जर सापडला असता तर आम्ही त्याला एकदम वेगळ्या पद्धतीने त्याला शिक्षा दिली असती. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, ही अशा फसवणूक झाली नाही पाहिजे. तर मी प्रशासनाला विनंती करतो का त्याच्यावरती कठोरपेक्षा कठोर मोता मोका अंतर्गत त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि जे आमचे जे अ, जे आमचे जे शेतकरी अ, मित्र आहे ज्यांची फसवणूक झालेली आहे त्याची जी काय प्रॉपर्टी असेल ती लिलाव करून यांची ती भरपाई त्यांनी दिली पाहिजे, अशी मी ना प्रशासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोपरगाव तालुक्यातील टाकळी ब्राह्मणगाव, सोनारवस्ती व कोपरगाव शहर व ग्रामीण भागातील अनेक शेतकरी व गोरगरीब जनतेची एका ठगाने फसवणूक केली का ज्यांनी सांगितलं मी जमिनीची खरेदी करतो, त्याच्यातून रितसर व्यवहार करतो, परंतु प्रत्यक्षात तशी कुठलीही परिस्थिती नव्हती. यापूर्वीच त्या जमिनीचा त्याने व्यवहार दुसऱ्याशी केलेला होता, त्याचा आर्थिक लाभही घेतला होता, तरीसुद्धा त्याने आमच्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची गोरगरिबांची नुकसान फसवणूक केली. या सगळ्या या सगळ्या प्रकरणामध्ये कोपरगावचे एक नामवंत वकील भरत भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ते देखील त्याला सहकार्य करते आरोपीला. ज्या आरोपीला आपण अटक केली त्याच्यावर जो गुन्हा दाखल करणार आहे तोच गुन्हा त्या वकिलावर करावा त्या वकिलावर तर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, परंतु जो जमीन व्यवहार करून फसवणूक करणारा जो आरोपी सापडला आहे याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई व्हावी. तसेच त्याची पुन्हा वगैरे इतर कुठे जर त्याची मालमत्ता असेल तर ती शासन जमा करावी, तिचा लिलाव करावा आणि ज्या ज्या लोकांची फसवणूक झाली त्यांची आर्थिक नुकसान भरपाई याच्यामधून मिळावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो. आणि निश्चित भरतभाऊंनी सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत हा प्रश्न निकाली लागत नाही तोपर्यंत भरतभाऊंच्या नेतृत्वाखाली कोपरगाव शिवसेना व ग्रामीण शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने या सर्व फसवणूक झालेल्या लोकांच्या पाठीशी शिवसेना नक्की उभी राहील. वेळ प्रसंगी शिवसेना स्टाईलने देखील उत्तर देण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.